नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण जी आर प्रकाशित झाला. या जी आरनुसार महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी भाषा विद्यापीठ या ठिकाणी जे स्थापन करण्यात आलं होतं दोन हजार तेवीसला आणि त्याची जी काही कार्यपद्धती आहे तिथे आता सुरुवात झालेली आहे. आणि त्या कार्यपद्धतीसाठी म्हणजेच मराठी भाषा विद्यापीठ सुरू करण्यासाठी जे शिक्षकीय पदे आणि शिक्षकेतर पदे आहेत तर ती पदे या ठिकाणी आता त्या पदाला भरती प्रक्रिया करण्यासाठी आता मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये आता कोणकोणते भ पदे भरली जाणार आहेत, मराठी विषयांसाठी किती मोठी संधी आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी देतील. तर या ठिकाणी पहा, जी आर आहे मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूर जिल्हा अमरावती यासाठी शिक्षकीय व शिक्षकोत्तर पदे निर्माण करण्यासंदर्भातचा जी आर आहे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा. जे अधिसूचना आहे म्हणजे दोन हजार चोवीसला जी अधिसूचना निघाली होती आणि मराठी भाषा विद्यापीठ अधिनियम दोन हजार तेवीसचा आहे. या अधिनियमाच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र मराठी भाषा विद्यापीठ स्थापन करण्यात आलं दोन हजार तेवीसच्या जी आरनुसार. आणि या अधिनियमानुसार आता विद्यापीठ हे प्रत्यक्षात सुरुवात झालेलं आहे आणि या विद्यापीठाला आता वेगवेगळ्या पदाची गरज आहे. म्हणजे मराठी भाषेचे शिक्षक असतील किंवा मराठी भाषेचे प्रोफेसर असतील किंवा शिक्षकेतर पदे असतील तर त्या पदाला या ठिकाणी आता मंजुरी देण्यात आली. ज्या विद्यार्थ्याचं मराठी भाषेमध्ये बी एड झालेला असेल, एम एड झालेला असेल, सेट नेट असेल तर त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी असेल. कोणकोणते पद आहेत ते आपण डिटेल्समध्ये चर्चा करणारच आहेत. तर या ठिकाणी पहा, प्रस्तावनेमध्ये मराठी भाषा, मराठी साहित्य, संस्कृती यांचे संवर्धन, जतन, सक्षमीकरण व परिवर्तन करणे आणि मराठा महाराष्ट्र राज्यातील उच्च शिक्षणामध्ये मराठी भाषेचा विकास व अभिवृद्धी करणे यासाठी मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूर जिल्हा अमरावती या विद्यापीठाची स्थापना दोन हजार तेवीसच्या अधिनियमानुसार करण्यात आलेली आहे. आणि हा सदरचा जो अधिनियम आहे पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून प्रत्यक्षात अंमलात आले आहे. म्हणजे हे आता विद्यापीठ प्रत्यक्षात सुरुवात झाली आहे आणि या विद्यापीठासाठी शिक्षक व शिक्षकेतर पदाची आवश्यकता आहे आणि त्यासाठी त्या पदाला आता प्रत्यक्षात मंजुरी देण्यात येत आहे. लवकरच या संदर्भाची जाहिरात प्रकाशित होणार आहे. तर या ठिकाणी पहा, शासन निर्णय काय आहे, तर यामध्ये कोणकोणते पद आहेत, तर या ठिकाणी पहिलं जे आहे संविधिक पदे आहेत, त्यामध्ये कुलगुरू असेल, कुलसचिव असतील, अधिष्ठा असेल, त्यानंतर संचालक परीक्षा व मूल्यमापन मंडळ असेल, संचालक ज्ञानशोध केंद्र असेल, त्यानंतर संचालक नवोपक्रम नवसंशोधन व सहाय्य मंडळ असेल, संचालक विद्यार्थी विकास असेल आणि वित्त व लेखाधिकारी असेल. अशा प्रकारचे एकूण अकरा पदे आहेत. आता या पदाच्या व्यतिरिक्त सर्वात महत्त्वाचे पदे म्हणजे कोणती, तर शिक्षकीय पदे कोणती आहेत, म्हणजे मराठी भाषा विद्यापीठासाठी कोणकोणते शिक्षक या ठिकाणी भरले जाणार आहेत. तर या ठिकाणी पहा, टोटल एकूण चौदा पदासंदर्भाची सविस्तर जाहिरात प्रकाशित होऊ शकते. तर त्यामध्ये पहिले या ठिकाणी पहा प्राध्यापक आहे, एकूण दोन जागा, त्यानंतर सहयोगी प्राध्यापकात आहेत चार जागा, त्यानंतर सहाय्यक प्राध्यापक आहेत आठ जागा. अशा प्रकारे या ठिकाणी मराठी विषयासंदर्भाचे हे प्राध्यापक असू शकतात. ज्या विद्यार्थ्याचं मराठीमध्ये पी एच डी झालेलं आहे, मराठी या विषयामध्ये सेट नेट झालेला आहे, मराठी विषयामध्ये जर एम एड झाला असेल तर त्यांना या ठिकाणी सुवर्णसंधी असणार आहे. त्यासाठी सर्वांनी या ठिकाणी आपल्या मित्रासोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना तयारीला लागता येणार आहे. त्यानंतर शिक्षकेतर पदे, आता यामध्ये पहा, उपकुल सचिव एक पद, सहाय्यक कुलसचिव दोन पदे, स्वीय सहाय्यक उच्च श्रेणी लघुलेखक दोन पदे, कार्यालय अधीक्षक एक पदे, संशोधन सहाय्यक दोन पदे, सहाय्यक ग्रंथपाल एक पदे, त्यानंतर लिपिक टंकलेखन एकूण चार पदे. अशा प्रकारे एकूण तेरा पदासंदर्भाची ही भरती प्रक्रिया असणार आहे. आता या पदाभरती संदर्भाचा जे काही विद्यापीठ अधिनियम आहे, म्हणजे विद्यापीठ अनुदान आयोगाकडून सेवा प्रवेश नियम तयार करण्यात आलेले आहेत. सदर सेवा प्रवेश नियम राज्यातील विद्यापीठांना दिनांक आठ मार्च दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयानुसार लागू करण्यात आलेले आहेत आणि विद्यापीठामधील ज्या संवैधानिक पदाकरता तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्याची सेवा प्रवेश नियम तयार करणे आवश्यक आहे, अशा पद्धतीने सेवा प्रवेश नियम या ठिकाणी संचालक मंडळ पुणे यांच्यामार्फत तयार करण्यात येत आहेत. म्हणजे थोडक्यात काय, तर जो दोन हजार एकोणीसचा सेवा प्रवेश नियम आहे, जे विद्यापीठाची पदभरती होते त्याच प्रवेशानुसार या ठिकाणी ही सेवा पदभरती होऊ शकते. जर तुम्हाला या पदासंदर्भात म्हणजे कोणकोणत्या पदासंदर्भात शिक्षकेतर पदे असेल, त्यानंतर प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक आणि सहाय्यक प्राध्यापक या विषयासंदर्भात किंवा या पदासंदर्भात जर तुम्हाला क्वालिफिकेशन पाहिजे असेल तर तशा प्रकारचा क्वालिफिकेशन किंवा कमेंट बॉक्समध्ये येस मॅसेज टाईप करा, जेणेकरून आपण त्यावर एक व्हिडिओ अपलोड करूया डिटेल्समध्ये. लवकरच ही पदभरतीची जाहिरात प्रकाशित होऊ शकते. ज्या विद्यार्थ्याचं मराठीमध्ये या ठिकाणी सेटनेट झालेला असेल, पी एच डी झाले असेल तर त्या विद्यार्थ्यांना सुवर्णसंधी आहे. लिपिक असेल, त्यानंतर इतर पदेसुद्धा या ठिकाणी यामध्ये दिलेले आहेत, त्यामुळे सर्वांसाठी सुवर्णसंधी असेल. आपल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांना फायदा होणार आहे. काही प्रश्न असतील या संदर्भात किंवा इतर कोणत्या भरती संदर्भात प्रश्न असतील, आपला जर ग्रुप तुम्हाला जर जॉईन करायचा असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. टेलिग्रामची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्यावर तुम्ही क्लिक करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.